नमस्कार मित्रांनो, अं, सगळ्यांना शुभ सकाळ. तर आपल्या अं, नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्ही व्हिडिओ सकाळी बघत आहे की दुपारी बघत आहे, तशा हिशोबाने तुम्हाला शुभेच्छा. आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. आपण आज टॉपिक बघणार आहोत मका लागवड मित्रांनो. ठीक आहे, मका लागवड आपण आता बघितलं तर जवळजवळ आता आपली आज तारीख आहे बारा तेरा, म्हणजे जवळजवळ अठरा ते वीस दिवसावर आपली लागवड सुरू होणार आहे मित्रांनो. एक सात जूनला आपली लागवड सुरू होते. तर आपण आज बघणार आहोत मका लागवड. आता मका लागवडविषयी माहिती बघणार आहोत. मका लागवडमध्ये काय काय बघ बघितलं पाहिजे आपण, कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे मित्रांनो, हे तुम्हाला मी आज व्हिडिओ म्हणून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला तुमच्या फायद्याचे आहे, व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे मित्रांनो. सॉरी, माझं थोडंसं तोंड आल्यामुळे बोलता येत नाही, तर व्हिडिओ तुमच्या फायद्याचा आहे. आता आपण बोलूया बियाणाविषयी, टॉपच्या बियाणाविषयी. तुम्हाला मी सांगणार होतो दोन बियाणाविषयी. आता मित्रांनो बघितलं आपण तर आपण एका कंपनीचं बघितलं तर श्रीकर कंपनी, ठीक आहे मित्रांनो, श्रीकर कंपनीचं श्रीकर कंपनीचं मित्रांनो एक वाण आहे मित्रांनो, ठीक आहे, एक्क्याऐंशी नव्याण्णव मित्रांनो, एक्क्याऐंशी नव्याण्णव मित्रांनो हे एक मकाचं वाण आहे, ठीक आहे, मकाचं वाण आहे मित्रांनो. ह्या मकाच्या वाणाविषयी तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. ह्या मकाचं जर वाण बघितलं, ठीक आहे, तर जे ह्या ज्या लाईनी असतात मित्रांनो, ठीक आहे, ही मकाचं कणीस आहे मित्रांनो. आता समजा जर बघितलं तर ह्या लाईनी असतात मित्रांनो, ठीक आहे, आणि आतमध्ये बिट्टी असते. आता ह्या ज्या लाईनी आहे मित्रांनो, ह्या किती लाईनी आहेत, प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मकामध्ये बघितलं तर चौदा ते सोळा लाईनी असेल. किती जर वेगळ्या वाणामध्ये, वेगळ्या वाणामध्ये किती असेल मित्रांनो, चौदा ते सोळा. पण ह्या वाणामध्ये एक्क्याऐंशी नव्याण्णवमध्ये किती आहेत मित्रांनो, अठरा ते वीस. अठरा ते वीस लाईन आहे मित्रांनो. मित्रांनो तुमचं शंभर टक्के उत्पन्न वाढणार आहे. आता जर याचा दाणा जर बघितला मित्रांनो, दाणा तुमचा कॅप्सूल तुम्हाला माहीत असेल, कॅप्सूल कॅप्सूल सारखा तुम्हाला दाणा आहे मित्रांनो. आणि जर याचा रंग जर बघितला मित्रांनो, ठीक आहे, रंग जर बघितला नारंगी गडद मित्रांनो, ठीक आहे, गडद नारंगी मित्रांनो याचा एकदम रंग आहे. अठरा ते वीस लाईन आहे तुमच्या, सॉरी मराठीत लिहितो, अठरा ते वीस लाईन याच्यामध्ये असतात मित्रांनो. आणि पुढचं जर बघितलं तर तुमचं बाजारभाव मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के बाजार बाजारभाव जर बघितला तर तुम्हाला शंभर टक्के वेगळ्या वाणापेक्षा, मी वेगळ्या मकापेक्षा तुम्हाला शंभर रुपयांनी ते दोनशे रुपयाने तुम्हाला जास्त भाव भेटणार.
तुम्हाला शंभर ते दोनशे रुपये तुम्हाला प्रत्येक जास्त जास्त भाव भेटणार वाहनापेक्षा. मित्रांनो, ह्याची जर खासियत बघितली तर ह्याची जर पावसाळ्यामध्ये मका जर बघितल्या तर पावसाळ्यामध्ये मका मित्रांनो खूप वर जातात, ठीक आहे. आठ फूट, नऊ फूट, दहा फूट मकाची हाईट जाते मित्रांनो. तर मित्रांनो आपली जर मका बघितली तर एकदम मीडियम साडेसहा सात फूटपर्यंत याची हाईट जाते, जास्त वाढत नाही आहे. आणि कणीस बघितलं तर कणीस तुम्हाला सांगितलं ते अठरा ते वीस लाईनी पण तुमचं कणीस पडणार आहे मित्रांनो या एक्क्याऐंशी नव्याण्णव मकाचं, ठीक आहे. आता एक्क्याऐंशी नव्याण्णव मकाचं बघितलं कोणत्या कंपनीचे आहे, श्रीकर कंपनीचे. तुम्हाला मी याच्यावरती तुमच्या आमच्या आपल्या स्क्रीनवर तुम्हाला पोस्टर दिसत असेल एक्क्याऐंशी नव्याण्णव मकाचं. तर ह्या वर्षी मित्रांनो जर पाऊस आता पडत आहे, ज्याला मका लागवड करायची मित्रांनो, ठीक आहे, ज्याला मका लागवड करायची त्या मका लागवड करायच्या टायमाला काय करायचं तुम्हाला एक्क्याऐंशी नव्याण्णव ह्या नंबरची मका मित्रांनो तुम्हाला लागवड करायची. आता मा लागवड करताना कशी करायची मित्रांनो तुम्हाला मी हेच तुम्हाला सांगतो, ठीक आहे. मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार होतो, पण जाऊ दे आता ह्याच व्हिडिओ तुम्हाला मी सांगतो, पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी वेगळं सांगतो, ठीक आहे. आता मकाची लागवड करताना कशी करायची मित्रांनो, तुम्हाला दोन बाय झिरो पॉईंट सहा इंच, ठीक आहे. आता काय करायचं आहे, दोन फूट दोन फूट तुम्हाला असं लावायची आणि सहा इंच अशी लावायची. मी तुमची किती आली एवढी, ठीक आहे, एवढी तुम्हाला ह्या एवढी समजा टीचभर तुमची सहा इंच म्हणजे किती, तुमचं टेप घेऊन तुम्हाला तुमच्या सहा इंच म्हणजे किती, ठीक आहे. तुम्हाला नाही समजलं तुमचं काय करा, तळपाय असतो, तळपाय मांडायचा, तळपायच्या बोटाच्या शेंड्याला एक लावायची आणि पाठीमागं टाचाला एक लावायची बी. जेवढामध्ये गॅप राहील तेवढा गॅप राहून द्यायचा आहे. आता तुम्हाला काय करायचे, पेरणी करताना तुम्हाला कमीत कमी पेरणी टाळायची मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला पेरणी टाळायची. जर तुमच्याकडे लेबर असेल किंवा तुम्हाला दोन दिवस उशीर लावा, पण तुम्हाला काय करायचंय, लागवड करायची, ठीक आहे. लागवड करायची, पेरणी तुम्हाला पेरणी करायचीच नाही आहे, तुम्हाला लागवड करायची. लागवड केल्याने काय होतं मित्रांनो, तुमचा सारखा दाणा पडतो, सारखं सारखा अंतर पडतं, ठीक आहे. अंतर पडल्याने काय होतं, सारखी उगती, त्यामुळे काय होतं तुम्हाला एकदम सुटसुटीत मका राहते. आणि पेरल्यानंतर काय होतंय, इथं दोन दाणे पडतात, तिथं एक पडतात, तिथं दोन दाणे पडतात, तिथं एक पडतंय, म्हणजे तुमची मागं पुढं मका होते किंवा दाट मका होते, कुठं कुठं पातळ होते, तुम्हाला पाणी द्यायला ताण होतो. त्यानंतर म्हटलं मित्रांनो तुम्हाला डुबा हाणायला पण पेरणी टायमा पेरणी केली ताण होतो. त्यामुळे काय करा, तुम्हाला लागवड करायची जास्तीत जास्त, पेरणीचं थोडं टाळायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही अशा पद्धतीने मका लागवड केली, ठीक आहे, दोन बाय सहावर तुम्ही लागवड केली, झिरो पॉईंट सहा इंचवर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला चाळीस सॉरी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल, ठीक आहे. पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल तुम्हाला उत्पन्न निघणार आहे. आपल्याला एवढंच उत्पन्न करायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला दहा हजार रुपये तुम्हाला मी खर्च सांगितला, दहा रुपये कसा खर्च होतो, कुठं कुठं खर्च होतो, कशामुळं खर्च होतो, तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला एवढीच मका काढायची, आपल्याला हायेस्ट आपल्याला नव्वद हजाराची ते एक लाखापर्यंत तुम्हाला मका होईल. तुम्हाला ऐंशी ते नव्वद हजार रुपयांचा प्रॉफिट होईल साडेतीन महिन्यामध्ये. आपल्याला श्रीकर कंपनीची एक्क्याऐंशी नव्याण्णव हे वाण तुम्हाला शंभर टक्के लावायचे ह्या पावसाळ्यामध्ये. आणि तुम्हाला इतर जर कोणती मका लावायची असेल, तुमचे कोणते प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा किंवा माझा नंबर आहे मित्रांनो, ठीक आहे. माझा नंबर तुम्हाला देतो मित्रांनो, ठीक आहे. पंच्याण्णव सत्तावीस सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर बावन्न हा माझा नंबर आहे, ठीक आहे. अठ्ठ्याहत्तर बावन्न हा माझा नंबर आहे, ठीक आहे. ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला वेगळ्या वाहनाची असो किंवा वेगळ्या शेतीविषयी माहिती असो किंवा कपाशीमध्ये असेल, तुम्हाला मकाचं वेगळे वाहन लावायचं असेल त्यासाठी पण तुम्ही काय करू शकता. ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करा किंवा फोन करा. आणि मित्रांनो ह्या वर्षी तुम्ही शंभर टक्के एक्क्याऐंशी नव्याण्णव मका लागवड करा, तुम्हाला शंभर टक्के उत्पन्न भेटून जाईल. तर आजचा व्हिडिओ एवढा स्टॉप करतो. पुढच्या व्हिडिओ भेटू, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नक्की. धन्यवाद.